कोण होते संत एकनाथ संत एकनाथांचा जन्म एका ऋग्वेदी देशस्थ ब्राह्मण श्री भानुदास यांच्या घरात पंधराशे तेहतीसमध्ये पैठणात झाला त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी व वडिलांचे नाव सूर्यनारायण होते एकनाथजी महाराज हे गुरूंचे निस्तीम भक्त होते लहान असताना त्यांचे आई वडील देवाघरी निघून गेले आणि त्यांचे पालन पोषण त्यांचे आजोबा श्री चक्रपानीजी यांनी केले त्यांनी लहानपणापासूनच चांगले संस्कार दिले एकनाथ हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि एकनिष्ठ होते संध्याकाळचे हरिभजन पुराण श्रवण देवपूजा इतर धार्मिक कार्याची त्यांना आवड होती परमानंदात ते कधी कधी हातात करताल किंवा विना घेऊन भजन म्हणत कुठलाही दगोड समोर ठेवून त्याला फुले व्हायची कधी देवाचे नामस्मरण करत नाचायचे गावात श्रीमद भागवत कथा असताना ते भक्तीभावाने ऐकत असायचे लहानगे एकनाथ गुरुचरित्राचे महत्त्व पाहून प्रभावित झाले होते गुरु कधी भेटणार हे सतत विचारणा करत असे लोकांनी त्यांना हा प्रश्न गोदावरी नदीला विचारण्यास सांगितल्यावर ते गोदावरी नदीच्या काठे गेले आणि त्यांनी नदीला हा प्रश्न विचारल्यावर देवी आई म्हणाली तुम्हाला गुरु दौलताबादच्या किल्ल्यात सापडणार तातडीने आपल्या गुरुच्या भेटीसाठी लहानगे एकनाथ बाहेर पडले जनार्दन स्वामी हे दौलताबाद किल्ल्याचे प्रमुख होते किल्ल्यावर पाच वर्षाचे एकनाथ जनार्दन स्वामींना भेटावयास गेले मी तुझीच वाट बघत होतो असे स्वामी यांनी एकनाथाला म्हटले पूजेची तयारी करण्याचे काम स्वामीने एकनाथाला दिले वयाच्या बाराव्या वर्षी एकनाथ यांनी जनार्दन स्वामींचे शिष्य म्हणून शिष्यत्व स्वीकारले संस्कृत ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथाचे व शास्त्रपुराणांचे त्यांनी अध्ययन केले गुरु जनार्दन स्वामी समवेत एकनाथ तीर्थयात्रेस निघाले चंद्रावती या गावी आले व चंद्रभट यांचे चतुश्लोकी भागवताचे व्याख्यान ऐकले नंतर ते तिघे यात्रेवर निघाले जनार्दन आणि एकनाथांना चतुश्लोकी भागवत यावर टीका लिहिण्यास आज्ञा दिली ते गुरुसमवेत सात वर्ष तीर्थयात्रेवर होते नंतर त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारला संत एकनाथ यांचा विवाह गिरिजाबाई यांच्याशी झाला त्यांना गोदा आणि गंगा नावाच्या दोन मुली आणि हरिपंडित नावाचा मुलगा असे अपत्य प्राप्त झाले संस्कृतचे ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी मराठीत सांगण्यास सुरू केले असता त्यांना अनेक विरोधकांना सामोरे जावे लागले तरीही त्यांनी भारुडादीच्या मार्गाने लोकांना परमार्थाचे शिकवण देऊन लोकांच्या हितासाठी लोकोपयोगी कार्य केले श्री शुद्रादि यांना सर्वांना देवाचे नाम घेण्याचा अधिकार आहे असे त्यांनी लोकांना सांगितले नाथांना अनेक लोकांचा तिरस्कार मिळाल्यावर देखील त्यांनी आपले लोकहिताचे कार्य सुरू ठेवले आणि भक्तीचा प्रसार आपल्या आचरणाने केला त्यांनी अनेक ग्रंथांची रचना केली एकनाथ एक धर्माभिमाने एक गुरुभक्त होते आणि त्यांनी एक जनार्दन नावाने अभंग लिहिले भक्त नेहमी देवाच्या दारी जाण्याच्या प्रयत्नात असतो पण देवाने स्वतःच नाथाच्या दारी जाण्याची इच्छा दाखवली कर्नाटकातील एका सावकाराने बनवलेली श्री विजयी पांडुरंगाची मूर्ती म्हणाली मला नाथांची सेवा पाहिजे सावकार देवाची मूर्ती घेऊन पैठणला आला आणि मूर्ती एकनाथांच्या स्वाधीन केली नाथांनी मूर्तीचा स्वीकार केला एके दिवशी नाथ सर्वसामान्यांसारखे मरण पावले लोकांनी म्हटले यांच्यात आणि आमच्यात काय अंतर नाथ तातडीनं ना उठून बसले आणि नंतर त्यांनी फाल्गुन वद्यषषष्टी शके इसवी सन पंधराशे तेतीस ते पंधराशे नव्याण्णव हा दिवस नाथांनी जलसमाधीसाठी निश्चित केला एके दिवशी एकनाथजी समाधीत असताना एक भयंकर काळासाप त्यांच्या अंगाभोवती गुंडाळला एकनाथजींच्या छायेखाली आपल्या हिंसक भावना विसरून साप डोक्यावर डोलायला लागला तो साप एकनाथजींचा साथीदार जा झाला तो रोज एकनाथजींकडे येऊ लागला समाधी करताना अंगाला मिठी मारून मस्तकावर फना पसरून डोलायला सुरुवात करायची आणि समाधीतून जागा होतच निघून जायचा पण एकनाथजींना याची माहिती नव्हती एके दिवशी एकनाथजींसाठी दूध घेऊन आलेला शेतकरी एकनाथची साप गुंडाळेला पाहून ओराडला तेव्हाच एकनाथजींची समाधी तुटली आणि मग ती उठले आणि सापही दूर जाताना दिसला अनुष्ठान पूर्ण करून सर्व काही गुरूंना सांगितले तेव्हा अत्यंत प्रसन्न होऊन गुरुजींनी त्यांच्यावर आशीर्वादाची पुष्पवृष्टी केली आता माझा एक निद्रावंद पूर्णपणे नारायणात स्थापित झाला आहे हे समजायला त्यांना वेळ लागला नाही यानंतर एकनाथजींनी एकनाथजी महाराज म्हणून पूजा करण्यात आली संत एकनाथ महाराज यांचा अत्यंत सुंदर प्रसंग पैठणमध्ये एकनाथ महाराजांचे एक शिष्य राहत होते सर्व प्राणी मात्र त्यांना परमेश्वर दिसे ते प्रत्येकाला साष्टांग नमस्कार करत त्यामुळे लोक त्यांना चेष्टेने दंडवत स्वामी म्हणत असत एकदा ते मार्गाने चालले असताना काही टवाळ विरोधक मंडळींनी त्यांची थट्टा करण्याचे ठरवले ते स्वामींना एका मेलेल्या गाढवाजवळ घेऊन गेले त्यांनी विचारले काय हो दंडवत स्वामी त्या मेलेल्या गाढवातही परमेश्वर आहे का त्याच्यातही परमेश्वर आहे असे म्हणून स्वामींनी त्या मृत गाढवाला नमस्कार केला त्यामुळे ते मिलेले गाढव ताडकन उठले आणि धावू लागले गाढव जिवंत झाले ही गोष्ट एकनाथ महाराजांच्या कानावर गेली ते दंडवत स्वामींना म्हणाले स्वामी, स्वामी तुम्ही गाढवाला प्राणदान दिलेत ही गोष्ट चांगली असली तरी आता लोक तुम्हाला फार त्रास देतील ज्यांचे नातेवाईक मृत होतील ते तुमच्याकडे येतील आणि मृत व्यक्तीला जिवंत करायला सांगतील तुमच्या सिद्धीला चुकीचे वळण लागेल हे सर्व टाळण्यासाठी तुम्ही ताबडतोब समाधी घ्या जशी गुरूंची आज्ञा असे म्हणून स्वामींनी एकनाथ महाराजांच्या चरणांवर मस्तक ठेवून डोळे मिटले एकनाथांनी आपला आशीर्वादाचा हात त्यांच्या मस्तकावर ठेवला क्षणात स्वामींनी हो त्याग केला एकनाथ महाराजांकडून ब्रह्महत्येचे भयंकर पाप घडले आहे त्यासाठी त्यांनी प्रायचित्त घेतले तरच शुद्ध होईल असा तोडगा पैठणकरांनी सुचवला त्यांनी एकनाथ महाराजांना सभेत बोलवले एकनाथ महाराज प्रसन्न मुखाने सभेसमोर येऊन उभे राहिले सभेने त्यांना ब्रह्महत्येविषयी प्रायचित्त घ्यावे लागेल असे सुचवले एकनाथ महाराज शांतपणे म्हणाले आपण दिलेल्या प्रायचित्ताचा मी आनंदाने स्वीकार ब्रह्महत्येला शास्त्रात देहांताची शिक्षा सांगितलेली आहे पण याच पैठण नगरात ज्ञानदेवांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले आणि आपले पावित्र्य सिद्ध केले तेव्हा एकनाथांनीही देवालयासमोरील पाषाण नंदीला गवताचा घास खायला लावून आपले पावित्र्य सिद्ध करावे नाहीतर पुढील प्रायचित्ता सिद्ध व्हावे असे सुचवले एकनाथ महाराजांनी गवताची एक मूठ घेतली आणि ते त्या पाषाणाच्या नंदीजवळ गेले हे देवा तू आता हा गवताचा घास घे असे म्हणून एकनाथ महाराजांनी आपल्या हातातील गवत नंदीच्या मुखाजवळ धरले नंदीने जीप लांब करून नाथांच्या हातातील गवत तोंडात घेतले तो गवत चावून खाऊ लागला पैठणचे विरोधक त्यांना शरण गेले त्याच वेळी एकनाथ महाराज नंदीला म्हणाले देवा आता आपणही येथे राहू नका आपणालाही साक्षात्कारी नंदी म्हणून इतरांचा त्रास सहन करावा लागेल आपण नदीत जाऊन जलसमाधी घ्यावी तो पाषाणाचा नंदी ताडकन उठला आणि नदीत जाऊन त्याने जलसमाधी घेतली या दृश्याने एकनाथ महाराजांचे सामर्थ्य न समजलेल्या लोकांचे चांगलेच डोळे उघडले संत एकनाथांचे साहित्य आणि शिकवण आणि त्यांचे सामाजिक कार्य संसारात राहून परमार्थ करता येतो हे त्यांनी दाखवून दिले जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले त्यांच्या साहित्यातून त्यांनी रंजन व प्रबोधन केले एकनाथ महाराजांनी आपल्याला ज्ञानेश्वरीची अप्रसिद्ध आवृत्ती दिली समाजाच्या उन्नतीसाठी काम करण्याचा प्रयत्न केला एकनाथांनी महाराष्ट्रात वासुदेव संस्थान नावाची चळवळ सुरू केली यामध्ये वासुदेवा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तींनी घरोघरी भेट दिली होती लोकांच्या घरासमोर उभे राहून त्यांनी भजन संमेलनातून धार्मिक संदेश दिला त्या काळात समाजातील स्त्रियांवर होत असलेले अन्याय अत्याचार याविषयी रोडगा या भारुडातून त्यांनी स्त्रियांच्या मनाची स्थिती व्यक्त केली आहे स्त्रीला नकाराचे स्वातंत्र्यच नव्हते लहान वयातच घरातील मंडळ तिचे लग्न लावून देत असत फक्त संसार करायचा या पलीकडे तिने विचारच करायचा नाही असा तो काळ होता त्या काळातील स्त्रियांना जणू या भारुडाने बोलक केले महारीन परटीन माळी कुंटीन भटीन बैरागीन अशा समाजातील वेगवेगळ्या जातींतील स्त्रियांची प्रतिनिधी स्वरूपात स्त्रीची योजना करून यांनी तमाम स्त्रियांचे दुःख शब्दात मांडले एकनाथ हे महाराष्ट्रातील अस्पृश्यतेच्या सुरुवातीच्या सुधारकांपैकी एक होते ते मध्ययुगाच्या उत्तरार्धात कार्यरत होते ज्या काळात ब्राह्मणांनी अस्पृश्य लोकांची सावली आणि आवाज टाळला त्यांनी अस्पृश्यांकडे जाहीरपणे शिष्टाचार दाखवला आणि वारंवार त्यांच्याकडे दुर्लक्ष केले त्यांच्या कविता प्रत्येक वाचकांना दयाळूपणे आणि माणुसकीने एका भावाने बहिणीप्रमाणे वागण्याचे आवाहन त्यांच्या वाचकांना करतात या आवाहनात पक्षी प्राणी आणि वनस्पती देखील समाविष्ट आहेत एकनाथांनी बोलीभाषेत सर्वसामान्यांना समजेल उमजेल अशा भाषेत साहित्य निर्मिती केली विंचू चावला हे भारुड खूप गाजलं त्याचप्रमाणे दादला हे भारुड विनोदी अंगाने लिहून हसत हसवत आशय लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम त्यांनी केले आजने आजही एकनाथांची एकना भारुडे म्हटले जातात एकनाथांची भारुडे अतिशय अर्थपूर्ण आहेत एक नाही दोन नाही तर तब्बल एकशे पंचवीस विषयांवरील भारुडे असून त्यांची संख्या तीनशे आहे तसेच एकनाथांच्या गवळणही प्रसिद्ध आहे हा गीत प्रकार प्रतिष्ठित समाजात जास्त रुजला आणि बहरला कीर्तन भजनात नेहमी गवळणी म्हटल्या जातात संत एकनाथांनी 25 फेब्रुवारी पंधराशे नव्याण्णव वद्य वद्यषष्टी शेके पंधराशे एकवीस या दिवशी देह सोडला हा दिवस एकनाथ षष्टी म्हणून ओळखला जातो कृष्णकमल तीर्थामध्ये नाभीपर्यंत पाण्यात जाऊन आत्मा ब्रह्मांडात विलीन केला त्यांच्या पार्थिव देहावर हरिपंडितांच्या हस्ते अग्नी देण्यात आला दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गरम राखेवर तुळशी आणि पिंपळाचे रोप उगवले त्यावरच नाथपुत्र हरिपंडितांनी पादुकांची स्थापना केली आजही हजारो भाविक षष्टीला संत एकनाथांच्या दर्शनास पैठणला दरवर्षी जातात व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा आवडलं असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच व्हिडिओ बघायला जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद